बघा, गळ्यापर्यंत पाणी आल्यावर क्लीन चिट देणारे सुद्धा अजित पवार यांना नाही वाचवू शकणार. मित्र हो, पार्थ पवार म्हणजे पार्थ अजित पवार यांचा जमीन घोटाळा बाहेर आल्यानंतर तो दाबण्यासाठी तो व्यवहारच रद्द करायचा प्रयत्न झाला. त्यासाठी 42 कोटी रुपयाचा दंड ठोठवायचाही प्रयत्न झाला. या सगळ्यामध्ये devendra fadanavis यांच्या सरकारवरच विश्वासार्हतेचं प्रश्नचिन्ह निर्माण झालं. व्यक्तिशः devendra fadanavis सुद्धा या प्रकरणामध्ये बदनाम होत आहेत. devendra fadanavis विरोधकांच्या लहानसहान गोष्टी सुद्धा अगदी मोठ्या करून सांगतात, पण त्यांचे किंवा त्यांच्या मित्रपक्षातील नेत्यांच्या कितीही मोठ्या भानगडी चव्हाट्यावर आल्या तरी सुद्धा ते कुठल्याही चौकशीच्या आधी क्लीन चिट देऊन रिकामे होतात. आपल्या पक्षातल्या किंवा आपल्या मित्रपक्षातल्या लोकांना ते वाचवतात असा महाराष्ट्राचा आता पक्का समज आहे. अहो, ही लोकशाही आहे हो, इथं हुकुमशाही सारखं असे आदेश देऊन नाही चालत ना. पण devendra fadanavis यांच्या काळात सगळं तर तसंच घडतंय. काही केलं तरी आपलं काही होत नाही. अखेरच्या क्षणी फडणवीस आपल्याला क्लीन चिट देतात आणि आपल्याला शुद्ध करतात याची जाणीव आणि तशी भावना सुद्धा महायुतीतल्या काही नेत्यांची झालेलीच आहे ऑलरेडी. ajit pawar तर आता सांगू लागले आहेत, आपल्यावर सिंचन घोटाळ्यापासून अनेक आरोप झाले पण कशात काही सिद्ध झालं नाही. अर्थातच ajit pawar भाजपासोबत गेले नसते तर काय झालं असतं याचा अंदाज सर्वसामान्यांनाही आहे, तुम्हाला आम्हाला आहे. पण कदाचित आता म्हणजे भविष्यामध्ये ajit pawar मोठ्या अडचणीत सुद्धा येऊ शकतात, कारण सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आता थेट न्यायालयाचा पर्याय निवडला आहे. पार्थ पवार जमीन प्रकरणी दिल्लीवरून सुद्धा काही हालचाली सुरू झाल्याची चर्चा आहे. अजित पवारांच्या सगळ्या केसेस सध्या दाबण्यात आल्या, पण त्या पुन्हा खोलण्यासाठी अंजली दमानिया हायकोर्टात अर्ज दाखल करणार आहेत. सिंचन घोटाळा, राज्य सहकारी बँक घोटाळा यांची सुनावणी सध्या बंद आहे. त्यापैकी काही फाईल सरकारने क्लोज केल्या आहेत, परंतु त्या पुन्हा उघडाव्या अशी मागणी आता अंजली दमानिया सरकारकडे नव्हे, आता थेट उच्च न्यायालयात करीत आहेत. त्यामुळं अजित पवारांच्या जुने केसेस सुद्धा आता खोलण्याची, उघडण्याची शक्यता निर्माण झाली आहे. devendra fadanavis अजित पवारांचे मित्र असल्यामुळं त्यांनी अजित पवारांवरच्या या केसेस दाबून ठेवल्या. त्यांच्यासारख्या नेत्याकडून ही अपेक्षा नव्हती, परंतु फडणवीस यांनी केस दाबल्यामुळं त्या तशाच दबून राहतील अशी शक्यता आता नाही, कारण हायकोर्टामध्ये आम्ही त्या सगळ्या केसेसच्या संदर्भात दाद मागू आणि त्या पुन्हा उघडू असं अंजली दमानिया यांनी अगदी ठणकावून सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर फडणवीस सरकारवर उडलेले पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याचे डाग पुसण्यासाठी अजित पवारांचा राजीनामा घ्यावा, पार्थ पवार यांच्या विरोधात FIR दाखल करण्यात यावं, यासाठी दिल्लीतून सुद्धा हालचाली होत असल्याच्या बातम्या आता समोर आलेल्या आहेत. या बातम्या वेगवेगळ्या मराठी माध्यमांनी दिलेल्या आहेत, हे पण लक्षात घेण्याची गरज आहे. त्यामुळे आता अजित पवारांना उपमुख्यमंत्री पदाचा एकतर राजीनामा द्यावा लागू शकतो किंवा महायुतीमध्ये राहायचे की नाही याचा सुद्धा विचार होऊ शकतो. अर्थात महायुतीच्या बाहेर पडणे त्यांच्यासाठी कठीण आहे, पण वाढता असंतोष आणि महायुतीची होत असलेली बदनामी याचा विचार करता तूर्त तरी अजित पवार सरकारच्या बाहेर जातील असा तर्क लावला जातोय. क्लोज झालेल्या किंवा थांबलेल्या चौकशीची सगळी प्रकरणं न्यायालयामधून पुन्हा उघडली गेली तर मात्र अजित पवार यांना वाचवणार कोण, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, गळ्यापर्यंत पाणी आल्यावर क्लीन चिट देणारे सुद्धा अजित पवार यांना नाही वाचवू शकणार. सध्या तरी अजित पवार यांना राजीनामा देण्याची वेळ आलेली आहे. पाहूया पुढं काय काय होतंय ते. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.